नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार अतिक्रमण मुक्त करण्यासाठी राजा सरवदे यांचं धरणे आंदोलन. सोलापुरात Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष राजा सरवदे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोटरसायकल रॅली काढून जिल्हा परिषदेच्या उपोषण गेट समोर धरणे आंदोलन करून आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार अतिक्रमण मुक्त करण्यात यावे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949च्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावं. बुद्धगया महाबोधी महाविहार इथं सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. या मागण्या आंदोलनाद्वारे करण्यात आल्या आहेत. प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे, शहर अध्यक्ष अतुल नागटिळक, राजेश उबाळे, रवी गायकवाड, श्याम धुरी, अविनाश मडिखांबे, लक्ष्मण रणदिवे, सुग्रीव जेटीथोर, अरुण भालेराव, सुशील सरवदे, शिवम सोनकांबळे, राजा दावणे, शिवानंद उबाळे, पवन थोरात, समीर नदाफ यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी होते.
मुख्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांनी 6 मार्चला रिपब्लिकन पक्षाची मुंबई या ठिकाणी राजा सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे, निदर्शने आणि मोर्चे या माध्यमातून आंदोलन करण्याचा निर्णय पक्षाने घेतला. त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर शहराच्या वतीने शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे आंदोलन, धरणे धरण्याचं आंदोलन या ठिकाणी होत आहेत. वास्तविक पाहता 1949 साली महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशा पद्धतीची मागणी झाली, परंतु 1949ला बिहार सरकारने जो कायदा केला त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की त्या महाबोधी बुद्धविहाराचं नियंत्रण 9 लोकांच्या समितीवर नेमण्यात आलं. त्यापैकी 4 हिंदू समाजाचे, 4 बौद्ध समाजाचे आणि त्या ठिकाणचा जो पदसिद्ध संचालक आहे जिल्हाधिकारी हे ब्राह्मण समाजाचे हिंदू असले पाहिजेत अशा पद्धतीचा कायदा झाला आणि 5 विरुद्ध 4 अशा पद्धतीने 1949 पासून आज तागायत हे महाबोधी बुद्धविहार हे हिंदूच्या ताब्यात आहेत, त्या ठिकाणी बौद्धांचं अस्तित्व नाही. कारण आज देशाची परिस्थिती बघितली, देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 75 वर्षामध्ये मुस्लिमाचे धर्मस्थळं असतील ते मुस्लिमांच्या ताब्यात, शिखांचे धर्मस्थळं हे शीख लोकांच्या ताब्यात, ख्रिश्चन समाजाचे धर्मस्थळे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, परंतु बौद्धांची धर्मस्थळे ह्याच्यावर हिंदूचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहेत. ज्या पद्धतीने हिंदू देवस्थानमध्ये किंवा धार्मिक स्थळामध्ये इतराचा कुणाचा समावेश होत नाही, त्या पद्धतीने हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहेत. आज या मागणीला संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ही मागणी मान्य करण्यासाठी शासनावर दबाव आणावा अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. लवकरात सध्या लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं आणि महाराष्ट्र विधान परिषदेचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये हा ठराव घेऊन याची ताबडतोब अंमलबजावणी करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये सोलापूर शहरातील सर्व रिपब्लिकन मंडळी, सर्व बंधू भगिनी हजर राहिलेले आहेत. तेव्हा मी शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करेन की लवकरात लवकर 1949चा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी या धरण्याच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे करत आहोत. धन्यवाद. जय हिंद.